नमस्कार, आपण पाहत आहात Times forty five news. Times forty five मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांच्या प्रयत्नाने एका शिक्षकाला मिळाला न्याय. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक आजही सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचे कार्य करीत आहेत. शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या तत्वाप्रमाणे शिवसेनेचे उबाठा उपनेते शरद दादा कोळी यांनी कुरनूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील विक्रम देविदास बेडगे यांना न्याय मिळवून देण्याचे काम केल्याने त्या शिक्षकांच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरारले. याबाबत अधिक माहिती अशी की कुरनूर, तालुका अक्कलकोट येथील शिक्षक विक्रम देविदास बेडगे हे दोन हजार अकरा पासून त्यांचे शालांत I D permanent काम होत नव्हते, पगार मिळत नव्हते, फुकट काम करावे लागत होते. त्यामुळे या शिक्षकाने आत्महत्या करण्याचा विचार केला होता. योगायोगाने या शिक्षकाची भेट शिवसेनेचे उपनेते शरद दादा कोळी यांची भेट घेऊन संपूर्ण हकीकत सांगितली. अक्षरशः त्यांचे वय निघून जात होते. त्यांचे वय सदतीस वर्ष झाले होते. त्यांचा विवाह होत नव्हता. शिवाय मुलगीही कोणी देत नव्हतं, कारण नोकरी परमनंट नव्हती आणि पगारही तोकडा होता. मग कोण मुलगी देणार हा महत्त्वाचा प्रश्न होता. परंतु दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शरददादा कोळी यांनी पुणे येथील शिक्षण विभाग उपसंचालक कार्यालयात सकाळी साडेदहा वाजल्यापासून ते दुपारी पावणे तीन वाजेपर्यंत बसून ठिय्या मांडून शिक्षक विक्रम बेडगे यांचा शालांत परमनंट काम करून त्यांना पगार चालू केल्याशिवाय नोकरीला रुजू झाल्यापासूनचे पाठीमागचे बावन्न लाख रुपये मिळवून दिल्याने शिक्षकाच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले आणि रडू लागला. त्यामुळे शिक्षकाने शरददादा कोळी यांचे आभार मानले. संपादक Hussain Mulani, Times forty five news, Akluj, Solapur.